बैलाचं नाव सोन्या. मालकांचं नाव?
लक्ष्मण जकोण.
लक्ष्मण जकवण. गाव?
बिळूर.
बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली.
होय.
मोबाईल नंबर सांगताय?
7264.
7264.
98.
98.
1996.
19 96.
96.
बैल बडाव आहे. वय काय आहे बैलाचं?
7-8 वर्ष.
जुळलेलं आहे पूर्ण. शेतीच्या कामाला वापरता का फक्त तेरेबंदीसाठी?
घरामध्ये बांधायचं, शरीर काढायचं, जत्रा करायचं, बांधूनच खायचं.
फक्त तेरेबंदीसाठी.
पेरबंडी.
चार बैल आहे.
हां, चारही बैल.
हां.
शर्यतीसाठी म्हणून पण नाही, नादासाठी.
नादासाठी फक्त वापरताय.
घरापुढं असावं म्हणून.
असं आहे.
हो.
आणि शेती कशावर गेल? ट्रॅक्टरने?
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टरने शेती.
आहे सगळं.
फक्त नादानी चार बैल सांभाळल्यात.
होय.
नाव पूर्ण सांगा तुमचं.
माझं नाव निलेश भावीगट्टे.
निलेश भावीगट्टी.
भावीगट्टे.
मोबाईल नंबर पुन्हा सांगा.
9022.
9022.
94.
94.
4095.
4095.
मालकाचं नाव, बैलाचं लक्ष्मण जखम.
हे चार बैल एकाच मालकाचे आहेत फक्त.